वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. ईद ए मिलाद निमित्त कडेगावात जुलूस उत्साहात, हिंदू बांधवांनी दिल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. कडेगाव शहरासह तालुक्यात इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. यानिमित्त शहरातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात जुलूस मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. थोर संत सय्यद पीर साहेब हुसेन पिरजादे यांच्या निवासस्थानापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणूक प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. मिरवणुकीत शहरातील आसपासच्या गावातील हजारो हिंदू मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. शहरात ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावरील ग्रंथाचे वाचन, कुराण पठण, मिलाद शरीफ, कव्वाली, प्रवचन आदी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. चौका चौकात आरास आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त कडेगाव येथे मिरवणुकीच्या दरम्यान मुस्लिम समाजातर्फे चौका चौकातून तरुणाईंकडून मिठाई, फळे, लस्सी, पॅटीस, समोसे, सरबत वाटप करण्यात आलं. मिरवणुकीत ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मक्कामधील काबा शरीफ व मदिनाची आकर्षक प्रतिकृती बनवण्यात आली होती. ती मिरवणुकीत लक्षणीय ठरली. ईद ए मिलादनिमित्त आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सागरेश्वर सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, जितेश कदम, विश्वतेज देशमुख, रविराज देशमुख, नगराध्यक्ष धन धनंजय देशमुख, ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, सुरेश थोरात, दीपक भोसले, विरोधी पक्षनेते विजय शिंदे, विजय गायकवाड, अमोल डांगे, डी एस देशमुख आदींनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.